Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
ताकारीत मध्यरात्री धाडसी चोरी, ज्वेलर्सची भिंत फोडून नऊ पॉईंट चौतीस लाखांचे सोन्या-चांदीचे दागिने लंपास. ताकारी येथील प्रमुख बाजारपेठेत शनिवारी मध्यरात्री धाडसी चोरीची घटना घडली असून अज्ञात चोरट्यांनी थेट ज्वेलर्स दुकानाच्या मागील भिंतीला भगदाड पाडत सुमारे नऊ लाख चौतीस हजार चारशे पन्नास रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने व दहा हजार रुपयांची रोख रक्कम लंपास केली. या घटनेमुळे संपूर्ण ताकारी बाजारपेठेत भीतीचे वातावरण पसरले आहे. ताकारी कराड रस्त्यालगत राजाराम बापू बँकेखाली असलेल्या महालक्ष्मी ज्वेलर्स या दुकानावर ही चोरी करण्यात आली. हे दुकान महेश हणमंत पाटील वय बेचाळीस, राहणार बांबोडे, तालुका पलूस यांचे असून ते नेहमीप्रमाणे शुक्रवारी सायंकाळी दुकान बंद करून घरी गेले होते. रात्री बाजारपेठ पूर्णपणे बंद झाल्यानंतर चोरट्यांनी संधी साधत दुकानाच्या मागील भिंतीला ब्रेकरने भगदाड पाडले. चोरट्यांनी दुकानातून सुमारे सहा किलो चांदी व चार पॉईंट तीन तोळे सोने तसेच दहा हजार रुपये रोख असा एकूण नऊ पॉईंट चौतीस लाखाचा मुद्देमाल चोरून नेला. ही घटना शनिवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास उघडकीस आली. शेजारील मेडिकल दुकानदाराने दुकान उघडताना मागील बाजूच्या दरवाजाजवळ तोडफोड झाल्याचे पाहिले. संशय आल्याने ज्वेलर्सकडे पाहणी केली असता भिंतीला भगदाड आढळून आले. तात्काळ दुकान मालक महेश पाटील यांना माहिती देण्यात आली. पाटील यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केल्यानंतर चोरीचा प्रकार स्पष्ट झाला. त्यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सांगली येथील ठसे तज्ज्ञ पथक व श्वान पथक तैनात करण्यात आले असून बाजारपेठेतील विविध ठिकाणाचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे. चोरट्याचा शोध घेण्यासाठी विशेष पथकही तयार करण्यात आले आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सागर गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेनंतर ताकाली ताकारीतील व्यापारी व नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली असून रात्रीच्या वेळी पोलीस गस्त व सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्याची मागणी व्यापाऱ्यांकडून होत आहे.